अजून एक दिवस ठेवला असता तर याचा हे झालं असतं, खिचडी झाली असती.
मग काय?
हा, मग आता काय करायचा? हा?
फेकाचा.
फेकाच्या. Flop flop. एक नंबर. तुमच्या घरात तो बाबा आहे, तो देऊ देतं का? नको रे बाबा. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या हक्काच्या आगरी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and teju. तर आज आहे ना, म्हणजे आज नाही, बघायला गेलं होतं वटपौर्णिमेच्या दिवशी तेजूनी, वटपौर्णिमेच्या दिवशी ना तेजू, एक दिवस अगोदर, एक दिवस अगोदर आहे ना, तिने म्हणजे आमच्या गावात एक गाडी आली होती त्यांच्याकडनं.
8 दिवस. आपल्या गावात नाही, उरणच्या.
उरणच्यालाच उरणला तुला ओळखू होतं का ते?
हा.
अच्छा, तेजूला म्हणजे ओळखीचं होतं ते पेनचं काहीतरी. त्यांची गाडी आली होती, तर त्यांची तिने फणस घेतलेला मोठाच्या मोठा आणि स्वस्तान मस्त तिचा दिला. आणि तिला जाम हाऊस होती आज, म्हणजे आज रविवार आहे, आज तिला फणस कापू फणस कापू फणस कापू. तिला बोललं नको राहू दे, 2 दिवस पिकल. आता काय माहिती पिकलाय की पिकलाय का नाही काय माहिती नाही, पण तेजूला हाऊस तर आली आणि ती कापायला पण आली. बघा तुम्हाला दाखवतोय, हे बघा कापाला वाले फणस कापतय ते. बघूया तर पिकलाय का नाही ते. थोडंसं कापलंय नाही. काय स्किप वगैरे काय करणार नाही मी, ब्लॉग डायरेक्ट पूर्ण असेल. बाबा ताकद आहे रे. ए बाबा, पिकलाय का?
नाही.
हा,
होवायला पाहिजे होता जरा.
अजून आला पाहिजे. मग आता होईल कसा?
हम्म? किती झाला आता ते?
याची भाजी करायला लागेल आता. हा, भाजी नाही होत ही या काय
खाऊ नको. जास्त झालाय तो.
लबर चांगलं लागतंय.
ना.
हा, मग तू काय बोलता पिकला नाही?
एका साईडशी पिकला, एका साईडशी नाही.
असं आहे का? तरी कधी निघतील त्याचे?
बरं काय 50 निघतील जास्त.
बरका आहे, बरका बरका नाही, बरका बरका म्हणजे काय?
बरका नाही, हा तोच आहे. जास्त झालेलं असतं.
अच्छा, कधी चोरलंस का असं कारलंस का कधी?
मग काय, म्हणून ते एवढा कॉन्फिडन्स आहे ना.
कधी निघताना काय माहिती. आया आया,
जास्त झालाय रे तो, जास्त झालाय तो. एके साईडशी जास्त झालाय, एके साईडशी यो ये साईडचा बरोबर आहे.
पण तुम्हाला वाटतं असा नसतं कापायचं त्याचे, असा आडवा हे बघ, असा असा काप.
मग कसा कापत असतं? असं कोणी कापलेलं का फणस काही पुन्हा?
असंच कापताना फणस.
बघूया किती निघतात. गर गर जरी नाही निघलं तर तुला ते आट्या भेटल्या तरी तू उकरशील.
जास्त झालाय. हे बघ, हे बघ.
तू शाने आहेस. हे बाबा बाबा,
जास्त झालाय रे तो फणस.
फणसाची अख्खी वाट लागली बघा. मनात असा आवरव नाही, असं बघितला ना मी नाही, मी खाय पण नाही. हे बाबा बाबा,
नका बघू ना मग, आवरे नाही तर त्याला बघता.
मी डायरेक्ट असा खा विकत आणतो तेच खात.
विकतचे नाही तर काय फरक असतो का?
अरे पण तुला करता नाही आहे.
टंगरी तुमची गेल्या वर्षी कोणी कापलेलं फणस? आम्हीच कापलेलं घर.
मायला बाबू भाई असं डायरेक्ट बाबू तेरा तो गेम बजाना पडेगा.
यारपाट.
हवा यावासाठी दरवाजा ओपन करते हा जो. हे बघा, हिला नुसतं फणस आंब, हे हापूस आंब काय आहेत? आहे का? हाय हाय हाय, बघा आंबा, अजून आंब खातोय तेजू. आता मी खाईन यो आंबा.
का? अजून एक दिवस हा. ऍक्च्युली तो झालेला होता कधीपासूनच पण.
अजून एक दिवस ठेवला असता तर याचा हे झाला असता, खिचडी झाली असती.
मग काय,
बाबा बाबा.
अर्धा कच्चा आहे अर्धा पिकलाय असा झालाय तो. अख्खा नाही पिकला तो.
गाईस, तर माझ्या बायकोने बरोबर कापलाय किंवा बरोबर हे घर करताय हे नक्की सांगा. मला तर वाटत नाही, पण तुम्हाला जर वाटत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही. तर बघूया तुमचे काय काय कमेंट येतात, नक्की नाही बरोबर कापलाय की नाही ते आणि घरं करताय का नाही ते. मला तर वाटत नाही हे परफेक्ट काढतंय, कारण की तुटते सगळं याच्या हाताशी.
तुटत्या म्हणजे ते झालं ना जास्त म्हणून तुटता ते. एके साईडशी झाला, एके साईडशी कच्चा आहे. 150 रुपये गेलं पाणी.
यो परफेक्ट निघला ना मस्त.
ते जास्त झालं ना रे, ते निघत नाही, ते कसं निघत असा विषय.
राईस तर बघू आता सगळं जर निघलं ना तर नंतर दाखवतो तुम्हाला किती जमलं. फणसाचं घर आहे, मग दाखवतो तुम्हाला. तिथपर्यंत मी आंबा वगैरे खाऊन घेते, मस्त कापते आंबा, हापूस आंबा आणि खाते. अजून आंबा आहेत आमच्याकडे, म्हणजे पाऊस झाला, जून झाला तर जुलै यावा लागला तरी आंबा आहेत. म्हणजे असं होतं आंबा हे, ते आमच्या ओळखीचे मामा आहेत, काका आहेत पेन अलिबागचे, ते घेऊन येतात दरवर्षी. आता पुढच्या वर्षी आलं ना घेऊन तर तुम्हाला कॉन्टॅक्ट म्हणजे याच्यावर आपल्या इन्स्टावर किंवा व्हॉट्सअपला सांगेन, आलं का कॉन्टॅक्ट नंबर पण टाकेन. स्वस्त आणि मस्त असतात त्यांच्याकडं आंब भरपूर, असे फणस फलाबिला भरपूर असतात. चिक्कार या वर्षी वाटत आहे 1000 झाडं लावली. बघू प्रयत्न करीन, जर पुढच्या वर्षी त्यांच्याकडे वाडीत जायचा प्रयत्न करेन, व्हिडिओ दाखवीन कसं आंबा ते पिकवतात, कसे झाडं लावली, तुम्हाला दाखवीन मी. झाला का त्याचे? हा खरा खरा सांग.
अरे तो झाला नाही पण.
हा मग आता काय करायचा?
फेकाचा.
हा फेकाच्या हे तरी झालं का नाही?
फेकाचा.
ते खा तू, मी नाही खाणार, तूच खा. <laughs> लय हाऊस आली हिला फणस कापाची. सांगितलं 2-3 दिवस थांब अजून, नंतर खाला असता आपण चांगला. काही नाही फॉल काय बोलतात त्याला,
फ्लॉप.
चुप हो जा सातवीं फेल.
फ्लॉप फ्लॉप काही नाही, फ्लॉप घालवलाय मी. <laughs> वाटलंच मला. हे बघ याच्यानं टाक,
बॉक्स टाकायला नाही
हे बॉक्समध्ये टाक, फेकायला जाऊ चल, नाही ते फेकाला. ए चालेल, टाक याच्यान, नाही ते फेकाला. तो पण टाकतोस ना, टाकून देस. तिथपर्यंत मग आंबा होतो मस्तपैकी. नाही बघ आंबा,
ऍक्च्युली झाला नाही तो.
आंबा तरी चांगला असेल का नाही काय माहिती.
आंबा चांगलं आहे.
हापूस आंबा आहे, बघतोय का आपण. तर आंबा बघा कसला भारी आहे. ॲक्च्युली पिकला नव्हता जास्त तो, तरी पण भारीच आहे.
योग्य योग्य फणस घ्या.
मला नको तो पण.
अरे घ्या, भारी आहे, आत्ताच काढले ताजा ताजा. कसा लागते बघा.
मग काय यार, पाव मासच नाही झाला. ए मासच नाही,
अरे तो काप्या नाही आहे,
नुसतं चिकट आहे तो.
बारकी आहे तो म्हणून कसं लागतं.
आंबा भारी असतो,
तुला भारीच आहे.
एक नंबर आहे. असं वाटलं का का आंबट असेल, एक नंबर आहे.
एक नंबर भारी.
फणस एकच नंबर आहे.
पण फणस मला वाटतं तो जास्त झालं, काय झालं काय माहिती.
बारक्या आहेत रे ते, काप्या नाही आहेत.
बारकं म्हणजे बरक्या.
बारक्या.
बरक्या म्हणजे काय असतं?
असं चिकट असतं. आणि काप्या असतं ना, त्याच्याने त्याचे गरगर निघतात.
मग काप्यात जेवायचं ना.
नव्हता ना बाई.
फस तेव्हा नको तुला.
आपला फॅन होतो तुला काय बोलतो. हे बघ, असं असतं ते. तो प्रकार आहे तो फणसाचा, दोन प्रकार असतात.
नक्की प्रकार असतात का?
मग
काही असंच सांगतोय काही पण मला. हा
प्रकार असतात बाई. हे बघ, एके साईडची फुल पिकलाय.
जाऊ दे, त्याची जास्त मेहनत नको घेऊ, फेकून टाक.
कशाला खाशाल?
मी खाणार नाही म्हणजे नाही. बारक्यावने ना मोठ्यावने खाणार.
बाक्या नाही, बारक्या.
मला नको सांगूस त्या. बरकिया.
बरक्या नाही, बरक्या.
<laughs> बरक्या.
बरक्या नाही यार, बरक्या डायरेक्ट बोलायचं, सूर काय लावता.
बरक्या ना. बरक्या. आंबाच भारी लागतं हे. बरक्या बिरक्या नाही, मोठ्यानं बरक्या चांगला लागत. हे तेजू,
ते काय झालं नाही का हे घर झालेलंच आहे हो फणस.
मग झालेला असेल तर ठेव ना, फेकून टाक. जास्त मेहनत नको घेऊ, हातबीत दुखाचं तुझं. सोड देस, फेकून टाक. दौरा पाहिजे दौरा घे.
मी काय खाणार नाही.
मी उले काय खाणार?
फेकू.
हा फेकून टाक आता ते याच्यानं टाक.
भरपूरच घर.
तुझं घे आंबा खा.
काय आहे ना जेवायला पाहिजे होता.
दे त्याच्यानं टाक. नको तेजू, जाऊ दे.
त्रास घर
काय करायचं ठेव.
चिकट चिकट घर असतं ना, ते खाऊ नाही वाटत रे.
नाही वाटत खाऊ ते, जाऊ दे. त्याचा तुला हे बनवायचं आहे का आईस्क्रीम?
काय? हम्म.
आईस्क्रीम बनवू शकतोस तू.
हम्म.
कशी बनवशील पण ताईला सांगायला लागेल.
हे बघ.
हे बघ कसं ते हे.
अरे ते तसा तो प्रकार आहे फणसाचा वेडे.
जाऊ दे त्याची, फेकून टाक.
घ्या नुसतं फेकून टाक, फेकून टाक, टाकते फेकून घ्या.
हा टाक. मग कशीच तू बोलीस फेकते म्हणून.
सगळंच असं चिकटच झालेलं आहे, जास्त झालेलं आहे ते. झालेलं आहे ते जास्त. कापायला पाहिजे होतं आपण ते दिवशी.
जाऊ दे चल. चला तर आजचा ब्लॉग एवढाच होता. तर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
केस कापायचा पण ब्लॉग आहे.
नाही आज नको तो, आम्हाला केस ॲक्च्युली कापायचे आहेत, लय वाढले आणि वैताग का आला माहिती आहे का? हेअरफॉल लय व्हायला लागला माझा, केसावर जास्त वाढली ना त्याच्यामुळे हेअरफॉल व्हायला लागला. आणि तसं तर माझे डॅन्ड्रफ वगैरे काहीच नाही केसान, पण काय माहिती आवडी मोठी केस झाली ना तर हेअरफॉल पण व्हायला लागली, तर वैताग यायला लागला ना, म्हणून मी आता केसा कापणार आहे. थोडे मीडियम, थोडेसे मीडियम ठेवीन.
म्हणजे पहिला जो लुक होता ना तसा, जी तेजूने व्हिडिओ काढले ते.
फणस एवढा गोड आहे.
ए बुवा, तेजू कंची व्हिडिओ होती ते आपली व्हिडिओ?
तो माझा कंटेंट आहे टोटल.
तुझाच कंटेंट आहे तो, मला माहिती आहे.
नाही, लोकांना म्हणतो.
तुझाच आहे, तुझाच आहे कंटेंट. मी माझा नव्हता कंटेंट. तुम्हीच विचार केलतास का बाहेरची आहे ना बायको चाललेली आहे, तेव्हा तुम्ही विचार केलास का लोक तुला बघल्यावर कसं रिॲक्ट करतील, बरोबर ना? त्याच्यावर तिने ते कंटेंट काढला होता का आजूबाजूचे लोक बघा काय बोलतात, नाही ना जाणारे लोक. हां, कॅसा वारली कापाती का तुमच्या घरात तो बाबा आहे, तो देऊ देतं का? नका रे बाबा. भारी कंटेंट होता, जाम चालला, शिकार लोकांनी बघितला, चांगला परिस्थिती होता. लाईक पण भरपूर आले, कमेंट पण चांगल्या होत्या भरपूर अशा, आणि फॅन्स फॉलोइंग पण वाढली त्याच्यामुळं.
ओ, एक वाढता ना बिया. ओ, बिया नाही वाढता ना का? बिया उकळे.
बियाणा वाटा वाटा
बिया कधी निघल्या बघ.
बिया भरपूर निघल्या, त्या बॉईल करून मस्त उकडून खाऊ शकतोस तू ना त्याच्यावर. चालेल तर चला, जर तुम्हाला अशाच आपल्या व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असा शेअर करा. तर चला, काय सजेस्ट असेल तर कमेंट करा तुम्ही तेजूबद्दल, ते फणसाबद्दल काय आहे, कसा कापला आहे की नाही, का खराब होता तो, नक्की तुम्ही कमेंट करा आणि सांगा आम्हाला. धन्यवाद, thank you.